महाराष्ट्र प्रदेश चिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्या माध्यमातून बदलापूर शहरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. विशेष म्हणजे वायफळ खर्च न करता गरीब आणि गरजूंना दामले यांच्या माध्यमातून मदत केली जाते. रविवारी दामले यांच्या कार्यालयात नागरिकांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यामध्ये नागरिकांची B P, sugar, diabetes, general checkup सोबतच अस्थिरोगाची तपासणी करण्यात आली. पाचशेहून अधिक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. राष्ट्रवादी काँग्रेस नेहमी सामाजिक उपक्रम राबवते आणि नागरिकांना, गरजूंना भासणाऱ्या सर्व समस्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून सोडवल्या जातात, अशी माहिती कॅप्टन आशिष दामले यांनी दिली.
आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस हा आमच्या सर्वच कार्यकर्त्यांसाठी नेहमीच स्पेशल राहिलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावेळेस सुद्धा लोकउपयोगी समाजोपयोगी कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचा आम्ही सर्वांनीच प्रयत्न केला आहे. काल बदलापूरमध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम झाले. बेलवलीला मध्यवर्ती कार्यालयात त्या ठिकाणी आरोग्य शिबिर ठेवण्यात आलं होतं. नागरिकांनी त्याला खूप चांगला प्रतिसाद दिला. आरोग्याच्या दृष्ट्या सातत्याने आमचे कार्यक्रम सुरू असतात. मागच्या वर्षी देखील मोठा आरोग्य शिबिर ठेवलं होतं. यावेळेस सुद्धा डॉक्टर सेलच्या सहकार्याने ब बेलोली येथे आम्ही आरोग्य शिबिर ठेवण्यात आलं होतं. त्याचबरोबर दत्तवाडी परिसरात, दत्तवाडी गणेशवाडी परिसरात प्राचीताई थिटे महिला अध्यक्षा आणि निलेश भाऊ थिटे यांच्या माध्यमातून आधार कार्डाचं शिबिर, नवीन इलेक्शनची मतदार नाव नोंदणीचा कार्यक्रम, त्याच्यानंतर लाडकी बहीण योजनेचा नोंदणी आणि आधार कार्ड अशा वेगवेगळ्या जे शासकीय स्कीम आहेत, आयुष्यमान भारत योजना, हे सगळं उपक्रम गणेशवाडी आणि दत्तवाडी परिसरात त्या ठिकाणी घेत घेण्यात आले. तिथे सुद्धा मी भेट दिली आणि फार चांगला रिस्पॉन्स नागरिकांचा त्या परिसरातला होता. त्याचबरोबर कात्रप परिसरात सुद्धा अस्मिता कांबळे जे आमच्या आहेत त्यांनी देखील तिथे लाडकी बहीण योजनेचं शिबिर ठेवलं होतं. त्याचबरोबर तिथे सुद्धा आधार कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड आणि शिवाय रेशनिंगच्या संदर्भातल्या अनेक लोकांच्या समस्या गेल्या काही काळामध्ये येत होत्या आणि सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करतो. कारण रेशनिंगच्या संदर्भात म्हणजे आता सुद्धा आपण बघितलं तर लाडकी बहीण योजनेसाठी ते मॅन्डेटरी आहे आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांना त्यांचं काही प्रश्न होते ते मार्गी लावण्याचं काम हे कात्रप परिसरात आम्ही केलं. शनीनगर परिसरात राम लिये असतील, भारतीताई लिये असतील यांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना असेल किंवा रेशन कार्डच्या समस्या असतील, अशा संपूर्ण बदलापूर शहरात लोकांना जे अपेक्षित कार कार्यक्रम आहेत ज्याच्यानी त्यांचं कुठेतरी अडचण होत असते ती सोडवण्याचं काम हे राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण बदलापूर शहरात विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही आयोजित केले आणि अशा पद्धतीने गुरुपौर्णिमा आणि दादांचा वाढदिवस ह्या एकत्र मेळ घालून त्या ठिकाणी साजरा करण्यात आला.